सेना आणि पूर्ण so, uh, मनसेकडून अभिनंदन uh, करिर्माण शर्यदचा जय बदलापूर प्रकरणातील न्याय देऊ देणाऱ्या पोलीस प्रशासनाचा जय सो स्पेशलिस्ट शिंदे साहेबांचा जय जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी एक मिनिट का महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदरणीय राजसाहेब ठाकरे हे प्रत्येक वेळी महिलांचा सा सन्मानासाठी पुढं असते तर महाराष्ट्रामध्ये या दोन ते अडीच वर्षामध्ये काही नराधम या अशा विकृती गोष्टी करत आहेत या सरकारचा त्यांच्या त्या नाराधमावरती कोणताही वचक राहिलेला नाहीये खरंतर या दोन अडीच वर्षामध्ये कित्येक घटना अशा घडलेल्या आहेत त्या नराधमाची इतकी मजल होते की पोलीसवाल्यांच्या पर्यंत हात जातो ह्याला हो। सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आणि सरकार आहे तर दोन जे अधिकारी पोलीस अधिकारी आहेत ते या खेड तालुक्यामध्ये आरु अस्थानमध्ये आणि खोपी मधले अधिकारी आहेत हे ज्यावेळेस खेडमध्ये येतील महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा जाहीर सत्कार करून त्यांची रॅली काढेल धन्यवाद महाराष्ट्र नवनिर्माण सेने बदलापूर प्रकरणातील न्याय देऊ देणाऱ्या पोलीस प्रशासनाचा एनकाउंटर कालची जी घटना घडली त्या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तर्फे ते स्वागत करते आणि बदलापूर येथे जी घटना घडली होती त्या पीडित मुलीला जो बदला घ्यायचा होता तर बदला बदलापूरमधला हा पूर्ण झालेला आहे ह्यापेक्षाही जास्त खरं तर त्याला त्या नाराधमाला शिक्षा होणे गरजेचं होतं परंतु आमचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी जो हा एन्काउंटर त्यांचा केलेला आहे त्यांचं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे समर्थन करतो धन्यवाद झाले ते त्या प्रकरणाबद्दल आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांचा सन्मान करतो त्या त्या प्रकरणामध्ये शर्मिलाताईंनी शर्मिलाताई ठाकरे आमच्या म्हणजे आमची माऊली यांनी दोन्हीही पोलिसांना बक्षीस जाहीर केलेलं आहे खऱ्या अर्थाने त्या दोन पीडित मुलींना न्याय मिळाला